महाराष्ट्र नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे विजय जल्लोष साजरा करण्यात आला. काल भाजपा विभागीय कार्यालय वर्तकनगर इथे ठाण्यात भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. यावेळेला केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि भाजपा महाराष्ट्र राज्यात रवींद्र अशा घोषणा देण्यात आल्या. तसंच एकमेकांना पेढे भरवण्यात आले. महिलांनी फुगड्या घातल्या आणि एकच जल्लोष साजरा केला. यावेळेला भाजपाचे युवा मोर्चा प्रमुख समर्थ नायक, महिला मोर्चा प्रमुख स्वप्नाली साळवी तसंच भाजपाचे ठाणे शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
काय सांगाल भव्य
पक्षामध्ये एक घोषणा आली होती दोन हजार सतराला, पार्लमेंट से पंचायत तक. आता ते स्वप्न साकार होताना दिसतंय आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात एकच नारा उठलेला आहे, केंद्रामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र आणि भारतीय जनता पक्षामध्ये रवींद्र, अशा प्रकारचे कार्यकर्ते उत्साहाने बोलतायत. आणि अजून एक आज घोषणा निर्माण झालेली आहे, महाराष्ट्रात फक्त हिंदुत्ववाद आणि देवेंद्र रवींद्र जिंदाबाद, या दोन घोषणा आज तयार झालेल्या आहेत. कार्यकर्ते उत्साहात आहेत आणि येणाऱ्या दिवसात ठाणे शहरात देखील महायुतीचा दणदणीत विजय होईल याबाबत आता कार्यकर्त्यांना कोणती शंका राहिलेली नाही.
देवेंद्र रवींद्र जिंदाबाद.
जिंदाबाद.